नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलोय <clears throat> कांदाला कांदा लागवडीचं नवीन तंत्रज्ञान आहे ते बघाय बघण्यासाठी. ते खरंच कसं वर्क करतं किंवा त्याचं काम कसं आहे, त्याची लागवड कशी, त्याची योग्य पद्धत आणि त्याच्याविषयी जाणून घेऊ. सरासरी ॲव्हरेज कसं काय निघतं किंवा लागवडीचं प्रमाण किती कसं राहतं, काय राहतं, किती रोप लागतं किंवा त्याच्यापासून होणारा फायदा, त्याच्यापासून होणारा तोटा सगळं जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरी का लागवडी म्हणजे आता सध्याची परिस्थिती जर बघितली तर लागवडीला कांदा लागवडीला बाया मिळणं किंवा लेबर मिळणं अशक्य झाले आणि सगळीकडेच कांदा लागवडीची गडबड एक बरोबर आल्यामुळं कांदा लागवड लेट होऊ राहिली. त्याच्यामुळे लोक आता या मशीनला जास्त प्राधान्य देऊन बऱ्यापैकी त्यांनीच लागवड करत आहे. इथून मागं पण बरेच लोक करायचे, पण आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कमी प्रमाण आहे त्याचं. आपण जाणून घेऊ त्याच्याविषयी सगळे माहिती, स सखोल माहिती आणि त्याचं माहिती तंत्र तंत्रज्ञान त्याच्याविषयी ॲव्हरेज कसं काय निघतं हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याला विचारू, त्यांनी मागच्या वर्षी पण लागवड केली की याच वर्ष पै पहिले आणि त्याची लागवडीची पद्धत आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊ आपण. जवळपास तीन आणि तीन सहा लेबरचं काम आहे याच्यावरती, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जवळपास त्याच्यामध्ये टाक टाकण्याचं काम करते.
याचे अंतर सेट राहतं का?
सगळं नंतर विचारू थांबतो.
अंतर.
खाली पंच करीत चालतं मित्रांनो मशीन ते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलोय आज niphadमध्ये, जिथे आज नवीन तंत्रज्ञान ज्ञानाने जवळपास हे मशीन आहे, तुम्ही बघू शकता कांदा लागवडीचं मशीन आहे, त्याच्यानुसार कांदे लावायचं काम चालू आहे. आपल्याबरोबर आपले niphadचे शेतकरी आहे, त्यांचं नाव गाव विचारू. सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा सर आणि माहिती सांगा, गाव बिव सगळं.
माझं नाव मधुकर पुंजाराम ढेपले.
हां,
मी राहणार niphad, तालुका niphad, जिल्हा nashik.
nashik, बरोबर.
हां,
आणि आता कांदे लागवड चालू आहे ना तुमची मशीनद्वारे, तर किती वर्ष तुमचं मशीनने कांदे लावायचे?
हो, मशीनद्वारे कांदे लागवड. मशीन आमच्या niphadमध्ये पहिल्यांदाच आलेलं आहे.
niphadमध्ये पहिल्यांदाच मशीनने लागवडी चालू आहे या वर्षी.
पहिल्यांदा वर्षी, पहिल्या वर्षी
ठीक आहे. याच्या आधी मग तुम्ही बघितलं असेल जाऊन कुठं भेट दिली का अशा प्लॉटला जे मशीनने लागवडी करेल?
पहिल्याच वर्षी म्हणजे यंदाच आम्ही आमच्या तिकडं जगू व्यवहार म्हणून त्याची लागवड पाहिली होती.
हां
आम्हाला ती खूप सुंदर वाटली, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
हां हा निर्णय घेतलाय, बरोबर आहे.
हा,
तुम्हाला काय वाटतं लागवडीनुसार जे आपण लेबरनी किंवा मजुरांनी लागवड करतो त्या लागवडीपेक्षा हिची लागवड कसं काय वाटते?
लागवड एकदम बेस्ट आहे. पाच इंचावर कांदा आहे.
पाच इंचावर कांदा आहे, प्रत्येक कांदा पाच पाच इंचावर आहे, बरोबर.
हा, पाच पाच इंचावर.
त्याच्यानुसार म्हणजे जे आपल्याला रोपांची कमी जास्तपणा व्हायचा लेबरमुळं किंवा गाई वाढवा जायची कमी जायची, जास्त जवळ कांदा यायचा, ती प्रमाण नाही होत बुवा याच्यामध्ये,
हा, नाही, एकदम दोरीत कांदा आहे, एकदम चार इंच म्हणजे चार इंच आहे. बाई लोक कधी काही एक इथं करते, कधी फुटावर करते.
बरोबर आहे.
हा, सारखं अंतर नाही राहत,
एकसारखं अंतर नाही राहत, त्याच्यामुळे आपल्याला थोडं उत्पादनात फरक इकडे तिकडे जाणवतो, बरोबर.
उत्पन्नात घट होती.
आणि मग आता तुम्ही याच्या मागच्या वर्षी बघितले होते काही रिस्पॉन्स जाऊन कुठं नव्हते बघितले का?
नाही नाही, नव्हते बघितले.
पण मग कसं काय वाटतं, म्हणजे तुम्हाला वाटतं का याच्यामध्ये काही वा समजा आपलं जर
उत्पन्नात वाढ होण्याचा अंदाज आहेच.
आहे ना, सरासरी तुमचं दरवर्षी किती उत्पन्न निघायचं तरी
हा, दरवर्षी दोनशे क्विंटल निघते, तर अडीचशे पाऊन तीनशेच्या आसपास निघायलाच पाहिजे अपेक्षा.
तुमची अपेक्षा आहे बुवा या मशीनद्वारे?
हा,
ठीक आहे. आता या मशीनचं तुम्ही एक माहिती सांगा का मशीन ही कुठलं आहे आणि त्याचा सरा एकरी भाव काय किती आणि आता लेबरचा भाव किती?
आता हे मशीन रसलपूरचं आहे.
हां
याचा एकरी भाव आहे दहा हजार रुपये आणि मजुरी घेतोय तेरा ते बारा ते तेरा हजार रुपये.
बरोबर बरोबर.
त्याच्यात भाडं, अन्न नेण्याचा खर्च, वैयक्तिक चहा पाणी इतरही खर्च आहे त्यांना
हां हां बरोबर. हां, म्हणजे लेबरचा जो खर्च आहे आता जे बायांनी कांदे लागवड चालू आहे ती बारा ते तेरा हजार पर्यंत चालू आहे आता एकर, त्यांच्यात त्यांना आणायचं न्यायचा तो खर्च.
चालू एकर. हा, तो खर्च
आणि या मशीनची लागवडीचं जे आहे ते आता किती चालू आहे? दहा हजार रुपये एकर, बरोबर.
दहा हजार रुपये, आज दहा हजार रुपये.
लेबर सगळे त्यांचेच राहते ना?
हो, लेबर सगळे त्यांचे.
लेबर पण त्यांचेच आहे.
रोप वाळून चालले. हा,
आणि कांदा लागवड म्हणजे तुम्ही कशामुळे हा निर्णय घेतला का आपण मशीननीच लागवड करू या वर्षी?
रोप मजूरच भेटाना आणि रोप वाळून चाललं.
बरोबर आहे.
रोप झालेलं आहे अडीच अडीच तीन तीन अडीच अडीच महिन्याचं.
अडीच पावणे तीन महिन्याचे पाच पाच, बरोबर आहे.
हा,
रोप परिस्थिती बघू शकता मित्रांनो, या रोपांच्या परिस्थिती आहे आताच्या जवळपास अडीच पावणे तीन महिन्याचे रोपं होत आले तरी लेबर भेटाना, त्याच्यामुळे त्यांनी हे मशीनचं आणि त्याच्यामुळे हा निर्णय घेतला का त्या मशीनमुळे आपल्याला लवकर लागवड होईल, बरोबर.
हो, लवकर उरकल बुवा.
सरासरी तुम्ही कांदे किती लावता काका दरवर्षी?
दरवर्षी दोन तीन एकर कांदे लावतो. म्हणजे आम्ही विभाग चालेल मग एक दोन तीन नाही तर पाच सात आठ दहा एकर कांदे आम्ही.
हा, म्हणजे दोघांनी मिळून तुमचे सात आठ दहा एकर कांदे राहायचेच बुवा दरवर्षी, आहे ना?
हा, आणि आजही आहेचे. हा,
बरोबर आहे. अशा परिस्थिती सध्याच्या परिस्थिती जर बघितल्या तर आता प्रत्येक ठिकाणी अशी परिस्थिती.
प्रत्येक ठिकाणी अशी परिस्थिती की प्रत्येक ठिकाणी लेबरचा प्रॉब्लेम इतका आहे का कांदे लागवडीला सगळीकच आता जोर आहे, कारण सगळे रोप आहे ना पावसामुळे लेट झाली होती.
एकच टाइम आहे.
एक टाइम रोप आले त्याच्यामध्ये लेबरचा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे प्रत्येक म्हणजे असं शेतकऱ्यांची एकदम धावपळच हे होऊन गेली या कांद्यामुळं.
हा, खूप दांत भाकर खाणे शिरणी आज.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये हा मशीनचा पर्याय बेस्ट आहे. बघू या वर्षी म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी त्याचे रिस्पॉन्स चांगले भेटतील.
ऊस भेटले तर पुढल्या वर्षी मशीननीच कांदे लावणार.
मशीननीच लावणार.
हा,
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चला.
कांदे मजुराची खूप प्रॉब्लेम आहे.
हां
त्याच्यात त्याच्यात मशिनरीचा हा खूप मोठा चांगला पर्याय निघालेला आहे.
बरोबर आहे.
हं?
फायद्यासाठी तो आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपले कांदे समजा आता तुम्ही सहा पाच सहा एकर कांदे दरवर्षी लावते बरोबर, ते पाच सहा एकर कांदे तुम्हाला जवळपास
फायद्यासाठी आहे. हो, लाख रुपयाला जातो.
हा लाख रुपयापर्यंत लागवडीचाच खर्च लाख रुपये, बाकी मधला औषध फवारण्या निंदणी खुरपणी हे ते
हो, लागवडीचाच खर्च, काढण्याचा खर्च लाख लागणी लावायचे आणि काढायचेच लाख दोन दोन लाख रुपये.
दोन लाख तेच झाले. बाकीचा खर्च मधला लाख रुपये जरी धरला तर तीन चार लाख रुपये आरामशीर तेवढ्याला खर्च होऊन जायचा.
नैसर्गिक आपत्ती आहे,
त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती बरोबर, कधी पाऊस येतो तर कधी धुई पडणार.
त्यात मार्केट नाही.
हा सरासरी मार्केट आहे ना आजच्या जरी आपल्याला बघा आपण बघतो आज हजार दोन हजार रुपये मार्केट चालू आहे. असं बाहेरच्या आपले जे खाणारे आहे त्यांना वाटतं हे सुद्धा लय मार्केट आहे,
हो,
पण मग आता हे मार्केट परवडण्यासारखं आहे का सांगा बरं तुम्ही?
नाही परवडण्यासारखं.
या परिस्थितीत जर पाहिलं गेलं
आजच्या दिवसामानानं शेतकऱ्याला काहीच परवडत नाही,
बोला.
शेती परवडतच नाही.
बरोबर आहे.
मुख्य पीक तर आमचं ऊस होतं,
ऊस पीक होत
पण मी हे नसल्यामुळे ह्या पिकाक वळायचं. ऊसालाही खूप प्रॉब्लेम आला.
बरोबर आहे. ऊ तोडायला पैसे द्यायचे हा ना.
ऊसाला तोडायला पैसे द्यावं लागत. हा.
परिस्थिती अशी, ऊसाचं पण टनेज तेवढं राहिलं नाही आता पहिल्यासारखं दरवर्षीचं.
नाही नाही,
त्याच्यामध्ये कारखाने आता जवळचे कारखाने बंद झाले.
जवळचे कारखाने बंद पडले दोन्ही पण, रानवड बंद, niphad पण.
बरोबर आहे. रानवड niphad साखर कारखाना बरोबर आहे.
हा, बाग तोडून ये लावून राहिली. बाग तोडून.
या मशीनचीच लागवड आहे मित्रांनो. लागवड बघू शकता एकदा तुम्ही, बेड पद्धतीची लागवड आहे. पूर्णपणे जर बघितलं तर कांद्याचे एक साईज आणि एक सारखेपणा आहे कांद्यामध्ये. कोणत्याही प्रकारचं आपल्याला असं जाणवत नाही का कांदा लागवड आहे. ही ड्रीपमध्ये दोन नळ्यांचं अंतर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास साऱ्याचं जे अंतर आहे सहा ते सात फुटाचं अंतर असेल. त्याच्यानंतर एक वगळी जेणेकरून वाफा पद्धत जो म्हणतो आपण ती वाफा पद्धतीने हे काम करते मित्रांनो. आपण पुढील पण व्हिडिओ घेऊ याच्यावरती असा रिस्पॉन्स आहे, कांदे कशा प्रकारे तयार होतात आणि त्याच्या पूर्णपणे आपण व्हिडिओ घेत जाऊ महिन्या महिन्याने, जेणेकरून तुम्हाला एक माहिती होईल शेतकऱ्यांना का लागवडीची ही योग्य पद्धत आहे का आपली जी पारंपरिक पद्धत आहे बायांनी लागवड करेल ती पण चांगलीच आहे. परंतु आता जर विषय असा आहे का मजुरीच्या अभावामुळं हे लागवडीचं तंत्रज्ञान हे फायद्याचं आहे आत्ताच्या काळात. जर बघितलं तर एक एकर दिवसाला लागवड होतं आणि जवळपास आपला टाईम वाचतो आणि दहा हजार रुपये एकरने आत्ता सध्या चालू आहे. अजून पण अपडेट मित्रांनो मशीनमध्ये होत चालले, तर कदाचित अजून दिवसाला एक एकरपासून तर अजून पण दीड एकर किंवा दोन एकरपर्यंत ते मशीन लागवड करू शकते असा आपल्याला एक अंदाज आहे मित्रांनो. बघू या वर्षीचं सरासरी हे niphadमधील पहिलाच अनुभव आहे हा मित्रांनो. बघू ॲव्हरेज आणि जवळपास कांद्यामधील जे अंतर आहे त्या अंतरामुळं ॲव्हरेजला फरक पडतो का नाही. तर चला मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.